माझ्या मार्गातील एक एक काटा आता कसं दूर व्हायला लागलाय. काही दिवसातच ज्योतीचं लग्न होऊन ती या घरातून चालली जाईल आणि उरेल ती फक्त साधना. आणि तिलाही मी कसं घराबाहेर काढते ना ते बघाच. <laughs> कारण नागिण आहे मी, नागिण. आजची ती पोरगी माझ्याशी वैरत्व करायला निघाली, पण ही नागिण आहे नागिण, अरुण सरची नागिन. म्हणूनच या वाड्यावर 30 वर्षापासून विळखा घालून बसलेली नागिण आहे. अरे राहुल, कुठे गेला होतास तू रात्रभर? हा?
तू मला काही विचारू नकोस आई, कारण या घरात माझा दम घुटायला निघाला. आज मला जे करायचं असेल ना तर ते त्या साधनाला विचारूनच करावं लागतं. काय खाऊ घातली बाबांना तेच कळत नाही, सर्व तिचेच ऐकायला लागतं. पण तुला सांगतो आई, तुझ्या या कमरेच्या चाव्या एक दिवस तिच्या कमरेवर नक्की येतील.
अरे राहुल, शांत हो बेटा. अरे काय बोलतोस तू?
खरं तेच बोलतो आई.
अरे एकदा एकदा ज्योतीचं लग्न तर होऊन जाऊ दे, मग बघ मी हे सगळं ऐश्वर्य कसं तुझ्या हातात देते ते.
आई आई हे बघ, हळूहळू आहे ना हा बाळ मोठं व्हायला लागला आणि तू काय करत बसलीस?
अरे राहुल, हातात आलं ना ते एकदम खायचं नसते बाळा, पचत नाही. म्हणून माणसानं हळूहळू खावं. ह्या सगळ्या गोष्टी तुला काही कळणार नाही, तू सध्या लहान आहेस. हे बघ, मी बाहेर जाऊन येते. तुझ्या पप्पाने मला बोलवलंय, काहीतरी पंचायतीकडे काम आहे म्हणे, जाऊन येते मी. शांत राहा, काही गडबड करू नकोस माझ्या माग.
आई तू मला फक्त शांत राहायला सांग, पण आज मी शांत राहणार नाही. आज मला जे करायचं आहे ना ते मी नक्की करणार. हा चिमुरडा या इस्टेटीचा वारस होणार आहे, वारस. पण नाही, मी तुला सोडणार नाही. वारस, वारस होणार आहेस तू, हा?
वारस.
हो हो, काय करताय? हा, द्या द्या बाळाला माझ्याकडं. त्याची तब्येत ठीक नाही हो, द्या.
अगं लाड करतोय बाळाचा. अले, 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 अले.
भाऊजी, भाऊजी, हो भाऊजी, पाया पडते हो तुमच्या. माझ्या माझ्या बाळाला द्या माझ्याकडं. मी काय बिघडवलंय तुमचं सांगा ना. या छोट्याशा लेकराला काय बिघडवलंय तुमचं?
काय बिघडवलं? अरे याच्यामुळेच तर हा रामायण घडत आहे. आणि हे बघ, तू जर याला जन्म दिला नसतास ना तर मी तुला माझ्या हातचं राखून ठेवलं असतं, पण तू याला जन्म देऊन पाप केलीस, पाप. तू वारस होणार आहेस, हा? वारस. समीर आणि ज्योतीची हीच वेळ होती का यायची?
वहिनी, वहिनी, अगं काय झालं तुला वहिनी? समीर,
साधना, अगं अगं काय झालं तुला? हे हे डोळे, हे तू ज्योती पाणी आण जा. हे डोळे उघड ना. साधना, अगं पाणी घे लवकर. उठ उठ.
माझं बाळ
आहे आहे
कुठे, कुठे माझं बाळ?
आहे आहे, त्याला काहीच नाही झालं.
बाळा कुठे, कुठे माझं बाळ? कुठे, कुठे माझं बाळ?
तू बरी आहेस ना?
माझं बाळ कुठे?
आहे आहे.
वहिनी, काही झालं नाही बाळाला.
माझं बाळ.
साधना, हे बघ, अगं बाळ ठीक आहे, पण तू कशी आहेस?
मी बरी आहे. मला मला चक्कर आली होती फक्त भाऊजी. मी बरी.
वहिनी, वहिनी, मी डॉक्टरांना बोलून येते.
नाही नाही ताई, नको. हो, मला काही झालं नाही. माझं बाळ बरं आहे ना, मला काही झालं नाही. माझं बाळ.
परमेश्वरा, मला तरी वाटतंय की साधनाने कुठला तरी सॉ घेतला असेल. परमेश्वरा, कुठल्या वाटेवर आणून ठेवलास रे? हा? अरे तू एकीकडे आशेचे किरण तर दुसरीकडे निराशेचे किरण दाखवलंस. साधना, अगं तू दुःखाच्या एवढ्या गर्दघाईत कशी कोसळलीस? हा? ना मी तुला आधार देऊ शकत, ना तुझा आधार स्तंभ बनू शकत. देवा, तू तरी आधार दे रे माझ्या साधनाला, तू तरी आधार दे.
अगे अरुंधती, अगं कुठं राहिलीस तू?
इकडे आहे मी.
आता माझ्या माग चालता चालता समोर कवा झालीस? अगे अरुंधती, अगे पोरीच्या लग्नाची तारीख काढायला त्या बामणाच्या घरी तर गेलो ग, पण काय उंच टेकाळावर घर बांधलंय त्यानं. एकतर तू पायी पायी चला म्हणालीस, अगं पाय दुखायला लागलेत माझे.
मी काय करू?
अगं काय करू म्हणजे काय?
हा काय?
अगं हे बघ, नवऱ्याचे पाय दुखत असतील ना तर बायकोनं दाबून द्यायचे असा समाजात नियम आहे.
हो, आणि बायकोचे दुखत असतील तर?
अगं तिनं लाल बाम स्वतःच लावून घ्यायचा.
मस्त.
अगं खरंच ग, खरंच पाय दुखायला लागलेत माझे. पण हे अरुंधती, अगं अगं आपल्या आपल्या पोरीच्या लग्नाची तारीख तर पक्की करून आलो आपण.
काय?
आता लवकरच आपण लग्नाचा बार उडवून टाकूया झालो काय?
अगदी माझ्या मनातलं बोललात तुम्ही.
हा अगं पण अरुंधती, अगं पोरं कवा मोठी होतात कळत देखील नाही बघ.
हा
अगं आता ज्योतीच बघ ना, अगं पाहता पाहता ती लग्नाची सुद्धा. पण ए आता बोलतच काय बसलो इथं? अगं इतकी आनंदाची बातमी पोरीला सांगायला नको. हा तू इथे, मी बोलवतो तिला.
हो, बोला.
अगं ज्योती बेटा, अगे पोरी ज्योती, अगं अगं ज्योती बेटा, अगं तुझ्यासाठी हा तुझा बाप आनंदाची बातमी घेऊन आलाय. हा अगं हसते ती. हा हे बघ, अगं पोरीला आनंद तर होणारच आहे. अगं पण मी हिला इतकं विचारतो, हे काय बोलतच नाही.
हो ना.
अगं बरोबर आहे, लेकीचंही बरोबर आहे म्हणा. अगं इतके इतके लहानाची मोठी ती आपल्या प्रेमात वाढली. आता तिचं लग्न होऊन ती सासरी जाणार म्हणजे म्हणजे पोरीला दुःख तर होणारच आहे ग. बरोबर आहे तिचं.
नाही बाबा, ते दुःख तर प्रत्येक मुलीलाच होत असत. पण
अगं पण काय
बाबा बाळाला,
बाळाला, अगं म्हणजे म्हणजे माझ्या नातवाला काय झालं? अगं तब्येत बरी आहे ना त्याची? पोरी साधना,
बाबा ती नाही सांगू शकणार.
अगं ती सांगू शकणार नाही म्हणजे नेमकं झालंय तरी काय?
अहो बाबा, आम्ही वेळेवर पोहोचलो नसतो ना तर बाळाला.
माझ्या नातवाशी असं वागला तू? अगं बघितलंस बघितलंस तुझ्या लाडक्याचे प्रताप? अगं दारूच्या नशेत वाटेल तसा वागतो. अगं एक दिवस दारूच्या नशेत माझ्या माझ्या नातवाचा जीव घेईल तो. हे काय नाही, आज त्याला सोडणार नाही मी. थांब त्याला. राहुल, राहुल,
काय बाबा,
का रे, का वागलास तू असं?
काय वागलो मी?
अरे माझ्या नातवाशी का वागलास तू असं?
बाळ रडत होता, त्याला मी समजवण्याचा प्रयत्न करत होतो.
अरे खोटं बोलू नकोस. अरे माझ्या नातवाला काय हेलकावे दिलास तू?
बाळ रडत होता म्हणून शेवटी तो माझा पुतण्या आहे. जेवढा तुमचा अधिकार आहे ना बाबा, तेवढं माझा सुद्धा अधिकार आहे.
अधिकार? अरे अधिकार तरी करतो का तुला? अरे नात्यात अधिकार नसावा, नात्यात असावं लागतं प्रेम. आणि आणि तुझे काय वागलास ना, त्याला त्याला प्रेम नाही, त्याला विकृती म्हणतात, विकृती.
अच्छा, म्हणजे मी केलेलं प्रेम ते विकृती आणि तुम्ही केलेलं प्रेम ते प्रेम.
अरे अरे असं वाटते तुझी सावली देखील पडायला नको त्याच्या. अरे अरे ह्या ह्या तुझ्या अशा वागण्यापायी वाटते अरे तुझी सावली देखील पडायला नको त्याच्यावर. कधी कधी वाटते ना, कधी कधी वाटतं की तू मुलगाच नाहीयेस माझा.
हे मला कशाला विचारता? आईला विचारा.
अरुंधती, अगं याला सांग, याचं जर वागणं बदललं नाही ना तर एक दिवस याला या वाड्याबाहेरचा रस्ता दाखवेल. जीव घेईल माझ्या नातवाचा.
काढा, खुशाल काढा मला. काही तुम्हाला मला या वाड्यात राहायचंच नाही. आणि हा माझा हिस्सा काका.
अरे काय बोलतोस तू? हा? काही भानावर आहेस का नाही? माझा हिस्सा टाका. अरे काय गरज होती तुला अशी वागायची? हा? मी तुझ्यासाठी एवढे मन्नत केल्या, वारे केले, सगळं काही करतच राहिली. का? हा वाड्याचं सगळं इस्टेट तुला बाबा म्हणून, आणि तू शी, काय मी सस्ते आणि तू काय करून बसतेस बेटा? तुला सांगितलं ना हळूहळू खायचं म्हणून, पण तुला ते कळलं नाही. जा आतमध्ये जा, तुझा बाबाचा राग शांत होईपर्यंत तू बाहेर येऊ नकोस. चल जा.
वा सासूबाई वा, खूप चांगले संस्कार देताय तुम्ही तुमच्या मुलाला. पण तुम्हाला सांगते, तुमच्या या वाड्यासाठी मी माझ्या बाळाचा बळी देऊ देणार नाही. हो सासूबाई, चांगलं सांगायचं सोडून तुम्ही त्याला असं खतपाणी घालताय. बाळाच्या रडण्याने वांज बाईला सुद्धा पाना फुटतो, पण वर्षानुवर्ष दूध पाजलेल्या या बाईला माझ्या माझ्या लेकराकडे बघून थोडीही मया येत नाही का? अशी बाई मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघते. सासूबाई, वासुकी सापाला विष नाही म्हणून जर त्याची छेडछाड करत असाल ना आणि त्याने जर डंक मारला ना.